या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर विशेष करून आज आपण एम I D सीमध्ये आलेलो आहोत. आशानगर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एका कारखान्याला नवीलाल बागवान या कारखान्याचं नाव आहे, कारण की इथे एक रद्दी अर्थात स्क्रॅप काही वस्तू होते. या कारखान्याला उग्र रूप धारण केलेलं आहे. आगीचा स्वरूप हा उग्र रूप आलेला आहे. या ठिकाणी आतापर्यंत दोन अम, अग्निशामक दलाचे कार्य चालू आहे. असे दोन अ, वाहन ह्या ठिकाणी येऊन पूर्ण कर्मचारी या ठिकाणी आग विझवण्याचं काम ह्या ठिकाणी करत आहे. ब्रेकिंग न्यूज आम्ही आपल्या सोलापूरकरांना देत आहे.
కాకా దేన్ని కార్ఖానా ఇది? ఆ? ఆ. నువ్వు యా నువ్వు యాడ్నో వెనక నా ముంగట్నా? ఏడ కనబడతలేవు కానీ ఈడ నేను బాజుకెళ్ళి నిలబడ్డాను చూడ బోయ్. హలో, అగ్గి అంటింది ఈడ వచ్చిన ఈడ వినాయక నగర్లా. ఎప్పుడు హౌస్ ఏట కైసా కేలా గేసా ఆగా?
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.